नमस्कार. मागील भागात आपण मेंदूची मशागत या पुस्तकातील चौथ्या कथेचे वाचन केले होते. आज आज आपण मेंदूची मशागत याच पुस्तकातील पाचव्या कथेचे वाचन करणार आहोत. वाचन माणसाला समृद्ध करतं. एक काळ असा होता की पुस्तक वह्यांचं तर सोडाच, फक्त एक वेळ पोटभर जेवायला जरी मिळालं तरी तो दिवस माझ्यासाठी दसरा दिवाळीहून मोठा असायचा. अशाही काळात शिक्षणाची ओढ मात्र कमी होत नव्हती. शिक्षणाशिवाय आपल्याला तरणोपाय नाहीच हे जणू आईनं भोगत असलेल्या परिस्थितीने मनावर काही बिंबवलं होतं की त्यासाठी काहीही करायची तयारी होती. आपण जवळच्या मित्रांची शाळेची पुस्तकं शाळा सुटल्यावर विनंती करून मागून आणायची आणि रात्रीच्या वेळी चिमणीत घासलेट घालून तिच्या उजेडात अभ्यास करायचा. ही माझी नेहमीची सवय होती. जर एखाद्या दिवशी घरात घासलेट पुरेसं नसलच तर ग्रामपंचायतच्या खांबळ्यावरच्या लाईटीवर पटकन अभ्यास करून घ्यायचा. गावाकडची लाईट कधी येईल आणि कधी जाईल याचा भरवसा नसायचा. त्यामुळे जे काही करायचंय ते पटापट करावे लागायचे. त्यामुळे माझा वाचनाचा वेगसुद्धा वाढत चालला होता. दुसऱ्या दिवशी ज्याच्याकडून पुस्तक आणलं आहे त्याला ते सकाळी वेळेत दिल्यानं तो पुन्हा पुढचं पुस्तक हसत द्यायला तयार व्हायचा. एखादा दुसरं दुसरी नवी वही कधीतरी मिळायची. जेवढी ऐपत होती आईची तेवढी श्रीमंत माझ्या शाळेच्या पिशवीत असायची. त्यामुळे वह्या कायम कमी पडायच्या. त्यावेळी इतरांच्या वह्यांची उरलेली कोरी पानं फाडून घ्यायचो. आईकडून दाभणानं टाचून एखादी वही बनवून घ्यायचो आणि ती वही सुद्धा लवकर संपूच नये म्हणून एका ओळीत दोन ओळी बसतील या बेतानं बारीक बारीक अक्षर काढून लिहायचो. तेव्हा शिरोळी गुरुजी म्हणायचे, अरे किती बारीक अक्षर काढतोस बबू. तेव्हा मान खाली घालून म्हणायचो, गुरुजी वही लवकर संपते हो, म्हणून बारीक अक्षर काढतोय हो मी. पण माझा अक्षर आणि माझ्या डोळ्यातील आगंतिका वाचून गुरुजी परत काहीच म्हणायचे नाही. गुरुजीने खऱ्या अर्थाने साथ दिली म्हणून प्राथमिक शिक्षण तरी पूर्ण करता आलं, नाहीतर नाउमेद होऊन घरी बसावं लागलं असतं. एवढ्या बिकट परिस्थितीत अवांतर वाचनासाठी कुठून पुस्तके मिळणार बरं? त्यामुळे मिळेल ते आणि मिळेल त्या ठिकाणी आधाशासारखं मी वाचत राहायचो. मुंबईकर मंडळी गावात आली आणि त्यांनी जर गावातून भेळ आणायला सांगितली तर त्या भेळीच्या कागदावर जे काय असेल ते वाचताना मी कधी वाईट वाटून घेतलं नाही. त्या माणसांकडून मला भेळीचा एखादे दोन घास मिळावेत यापेक्षा त्यांची भेळ कधी खाऊन होते यावर माझं अधिक लक्ष असायचं. कारण भेळ बांधून आणलेला कागद मला पूर्ण वाचायला मिळावा असं मला खूप वाटायचं. त्यासाठी मी त्यांची भेळ संपेपर्यंत तिथेच बसून राहायचो. गायछाप पुडी जर कोणी गावातून आणायला सांगितली तरी त्यावरचं मी सगळं वाचून काढायचो. एस टीवरील बोर्ड, शाळेवरील सगळी भित्तीपत्रके, लग्नपत्रिका आणि अजून जे जे काही मिळेल ते मी वाचत असायचो. तुम्ही म्हणाल हे काय वाचन झालं, पण या व्यतिरिक्त काही वाचायला मिळावं असं पण वाटत असेल तर कुठून मिळणार?
शाळेची पुस्तकं तर मिळत नव्हती, तर अवांतर वाचनाचं कुठून मिळणार? पुढे हायस्कूलला गेल्यावरही तीच परिस्थिती होती. जिथे हायस्कूलचं शिक्षण झालं तिथल्या गावच्या शेजारी एक छोटीशी लायब्ररी होती, पण त्या लायब्ररीची फी भरायला माझ्याकडे पैसे नसल्यानं त्या लायब्ररीत झाडू मारायचं काम मी केलं आणि त्या बदल्यात मिळेल ते भरपूर वाचून घेतलं. वाचनाचा वेग जास्त असल्यानं मला त्या काळात खूप काही वाचता आलं. खूप लेखक, कवी कमी वयातच समजले. जिथे पोटासाठी फिरलो तिथं तिथं वाचत राहिलो, वाचत राहिलो, स्वतःला वाचवत राहिलो. काहीही म्हणा, स्वतःची पुस्तकं असणं फार महत्त्वाचं असतं हे अनेक अनेकदा जाणवलं, पण बरीच वर्ष ते काही शक्य नव्हतं. विशाखा नावाचा कविता संग्रह जेव्हा पहिल्यांदा घेऊन वाचला तेव्हा समजलं की पुस्तकं विकत घेऊन वाचण्यात जी मजा आहे ती कशातच नाही. म्हणून तेव्हाच ठरवलं की पुस्तकं विकत घ्यायची ऐपत आपल्याजवळ आली की खूप पुस्तकं घेऊन वाचायची. खिशात पुरेसा पैसा येऊ लागल्यावर मी भरपूर पुस्तकं विकत घेऊ लागलो. नव्या जुन्या लेखकांची दर्जेदार पुस्तकं माझ्या घरगुती लायब्ररीत जमू लागली. दोन हजार बावीस सालच्या दिवाळीलाही सहा हजार रुपयांची पुस्तकांची अजून भर त्यात पडली. तेव्हाही मनातल्या मनात म्हणालो की मला पुस्तकं विकत घेण्याची व घेतलेले पुस्तक वाचण्याचे बळ मिळत राहो, एवढीच प्रामाणिक इच्छा उराशी बाळगून वाचत राहिलो. जेव्हापासून वाचायला येऊ लागलंय तेव्हापासून वाचतोय. त्यातून एकच समजलं की वाचन माणसाला अंतर्मुख करून समृद्ध करणारं माध्यम आहे. कित्येकदा जीवनात संकटे येतात, आव्हानं उभे राहतात, पण अशा काळात पुस्तक आणि वाचन हेच आपल्या संकटांशी दोन हात करण्याची प्रेरणा देतं. वाचनातून माणूस विचारशील बनतो, त्याचं आकलन वाढतं, त्याच्या मनाची शक्ती प्रगल्भ होते. जेव्हा माणूस पडत्या काळात असतो तेव्हा वाचनाचं महत्त्व अधिक जाणवतं, कारण तेच त्याला उभारी देतं, नव्या आशेचा किरण दाखवतं. वाचन ही सर्जनशीलतेची पहिली पायरी आहे. जर मी आजवर वाचलं नसतं तर माझ्या विचारांची दिशा, भावना व्यक्त करण्याची क्षमता आणि अनुभवांच्या समृद्धीचा ठेवा मला कधी मिळालाच नसता. वाचन हे फक्त माहिती देत नसतं, तर ते माणसाच्या मनाची आणि आत्म्याची देखील मशागत करत असतं. पुस्तक वाचताना प्रत्येक पात्र, घटना आणि भावना यांचं प्रतिबिंब आपल्यात उमटतं, ज्यातून आपली सर्जनशीलता बहरते. वाचनामुळेच मला समाजाचं आणि जगाचं अधिक समृद्ध, व्यापक आणि संवेदनशील दृष्टिकोनातून आकलन करता आलं. हाच आकलनाचा ठेवा माझ्या कविता आणि कादंबरीत मला उतरवता आला. जर मी कधीच वाचलं नसतं तर कदाचित माझ्यात त्या भावना आणि विचारांचं शब्दात मांडण्याची क्षमता माझ्यात आली नसती. कवी किंवा लेखक म्हणून जे काही मी निर्माण केलं ते वाचनामुळे शक्य झालं आहे. वाचनाशिवाय माझ्या सर्जनशक्तीचं आकाश इतकं विशाल झालंच नसतं आणि मला शब्दांच्या माध्यमातून इतरांच्या भावनांना स्पर्श करण्याची ताकदही मिळालीच नसती. म्हणून आज मी जे लिहितोय, जे काही बोलतोय ते केवळ वाचनामुळेच. इथे ही कथा संपली. पुढील कथेचं वाचन आपण पुढील भागात ऐकूयात. धन्यवाद.